नमस्कार मंडळी, Maharashtra Brief या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच RSS ह्या संघटनेचा 100 वर्षाचा प्रवास, त्याचा इतिहास आणि सध्या सुरू असलेलं शताब्दी वर्ष. RSS ही एक सामाजिक, सांस्कृतिक आणि राष्ट्रवादी विचारसरणीवर आधारलेली संघटना आहे, जी गेली 100 वर्ष भारतातल्या विविध स्तरांवर कार्यरत आहे. RSSची स्थापना 27 सप्टेंबर 1925 रोजी नागपूर येथे डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी केली. त्यांचा उद्देश होता की एक असा संघटित समाज तयार करणे जो भारताच्या संस्कृतीला जपणारा आणि राष्ट्रासाठी समर्पित आणि सेवाभावी असेल. RSS या संघटनेचं ब्रीद वाक्य म्हणजे संघटन हीच शक्ती आहे आणि स्वयंसेवा हेच साधन आहे. यांची कार्यपद्धती पाहिली तर RSSचे काम शाखा या माध्यमातून चालते. देशभरात सध्या 70,000 पेक्षा जास्त शाखा रोज चालतात. शाखांमध्ये शारीरिक व्यायाम, देशभक्तीपर गीत, चर्चा आणि राष्ट्रहिताचे संस्कार दिले जातात. कोणतीही जात, धर्म, वर्ग भेद नाही. सर्व स्वयंसेवक नमस्ते सदा वत्सले मातरम म्हणत सुरुवात करतात. RSSने भारताच्या अनेक प्रसंगात सक्रिय सहभाग घेतला आहे. 1947च्या फाळणीवेळी लाखो निर्वासितांना मदत केली आहे. 1962चं चीन युद्ध आणि 1971चं पाकिस्तान युद्ध यावेळी स्वयंसेवकाचं मोठं योगदान आहे. भूकंप, पूर, कोविडसारख्या आपत्तीच्या वेळी त्यांची सेवा कार्य महत्त्वाचे आहे. RSSच्या माध्यमातून अनेक संस्थांचा उगम झाला आहे. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी, विद्यार्थी परिषद, विश्व हिंदू परिषद, सेवा भारती आणि इतर 30+ संघटना यांचा उगम झाला आहे. 2025मध्ये RSSचं शताब्दी वर्ष सुरू झालं आहे. 100 वर्षाचा गौरवशाली प्रवास. यावेळी RSSने अनेक उपक्रम हाती घेतले आहेत. 10,000+ नवीन शाखा सुरू करणे, घराघरापर्यंत संपर्क अभियान, संस्कृती संवर्धन, सामाजिक समरसता आणि सेवा प्रकल्प, मुलं, युवक, महिला सगळ्यांना जोडणारे उपक्रम सुरू आहेत. RSSवर काही वेळा टीकाही झाली, विशेषतः त्यांच्या विचारसरणीबद्दल. पण संघ नेहमी म्हणतोय की आमचं काम राजकारणासाठी नाही, राष्ट्रांसाठी आहे. भविष्यात संघाचा उद्देश म्हणजे भारतात सामाजिक समता, युवकांमध्ये राष्ट्रीय भावना आणि भारताला विश्वगुरू बनवण्यासाठी योगदान देणे. तर मित्रांनो, तुम्हाला RSS आणि त्यांच्या विचारसरणीबद्दल काय वाटते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि Maharashtra Brief या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.